आपण लालबागच्या राजाची थेट दृश्य पाहतो आहोत. लालबागच्या राजाचं विसर्जन देखील आता थोड्या वेळाने होणार आहे, मिरवणूक निघणार आहे आणि या मिरवणुकीसाठीची तयारी एकंदरच तिथे चाललेली पाहायला मिळते. गेले 10 दिवस या बाप्पाची सेवा केली जाते. अनेक भाविकांनी इथे येऊन दर्शन घेतलेलं आहे. लाखोच्या संख्येने भाविक गणरायाच्या चरणी लीन झालेले आपण पाहिले. सिने तारक तारका इथे उपस्थित होते, बाप्पाचं दर्शन त्यांनी घेतलेलं आहे. शिवाय राजकीय वर्तुळामधून देखील अनेक मंडळी बाप्पाच्या दर्शनासाठी इथे आलेली आपण पाहिली. केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी देखील येऊन बाप्पाचं दर्शन इथे घेतलेलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणा, उपमुख्यमंत्री अजित पवार, शिवाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील, राजकीय वर्तुळातल्या इतर मंडळींनी देखील या बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे, लालबागच्या राजाचं दर्शन घेतलेलं आहे. शिवाय सामान्य नागरिकांची तर बरीच गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी लाखोंची गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळाली. दरवर्षीपेक्षा जास्तच प्रतिसाद यावेळी मिळाला असं म्हणलं तरी सुद्धा वावगं ठरणार नाहीये. मात्र त्या दृष्टीने बंदोबस्त देखील व्यवस्थित चोख करण्यात आला होता आणि कसर लागते या सगळ्या गोष्टीमध्ये, या सगळ्या 10 दिवसामध्ये ते इथे काम करणाऱ्या गणेश भक्तांची लागते. सगळ्याच गोष्टींकडे लक्ष द्यावा लागतो. आरतीची लगबग असते. या सगळे जे गणेश भक्त दर्शनासाठी येत असतात त्यांना त्यांची सगळी चोख व्यवस्था म्हणा किंवा व्यवस्थित सगळ्यांना दर्शन व्हावं यासाठीच नियोजन म्हणा, हे सगळं पाहावं लागतं. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आता 10 दिवस कसे निघून गेले या सगळ्याच कार्यकर्त्यांना किंवा या सगळ्याच गणेश मंडळामध्ये काम करणाऱ्या गणेश भक्तांना कळलंच नसेल. मात्र आता कधी या 10 दिवस संपून निरोपाची वेळ आलेली आहे आणि साश्रू नयनाने हे सगळेच भाविक बाप्पाला निरोप देणार आहेत. ज्यांना कुणाला सार्वजनिक मंडळातून दर्शन घेता आला नाही ते आता या विसर्जन मिरवणुकीदरम्यान दर्शन घेणार आहेत. आणि या संदर्भातली अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. मनोज, सध्या नेमके तुम्ही कुठे आहात आणि तिथे काय सध्या वातावरण दिसतंय?
नक्कीच जान्हवी, आपण बघतो आता मी लालबागचा राजा असा प्रसिद्ध असलेल्या लालबाग राजाच्या मंडळामध्ये आहे आणि थोड्या वेळामध्ये आरतीला या ठिकाणी सुरुवात होईल आणि या ठिकाणी आपण बघतो मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी झालेली आहे. भाविक या ठिकाणी लालबाग राजाचे बघितलं प्रस्थान आता थोड्याच वेळामध्ये होणार आहे आरती झाल्याच्या आणि त्यासाठी भाविक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेले आहेत. तसंच या ठिकाणी आपण बघतो कोळी बांधवांचा हा गणपती आहे. कोळी बांधवांनी याची स्थापना केली होती. आपण बघतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कोळी बांधव देखील आलेले आहेत आणि त्यांनी देखील आपण बघितलं तर लालबागच्या राजाच्या समोर कोळी नृत्य देखील केलेलं आहे. तसंच आपण बघितलं या ठिकाणी रांगोळी देखील काढण्यात आलेली आहे. पूर्ण या ठिकाणी बाप्पा प्रस्थान करण्यात आले, लालबागचा राजा त्या ठिकाणी रांगोळी काढण्यात आलेली आहे आणि आपण बघतो प्रत्येक ठिकाणी हार तिथे लावून ठेवले आहेत. जसे बाप्पा देखील तसं प्रत्येक हार बाप्पाच्या गळ्यामध्ये जाईल. तसेच आपण बघतो हारामध्ये नोटांचा हार देखील लावण्यात आलेला आहे. असं संपूर्ण लाईनीमध्ये सर्व हार हे लावण्यात आलेले आहे. जसे बाप्पा लालबागचा राजा हा मुंबई प्रस्थान करत असतो तसे प्रत्येक गळ्यामध्ये हार बाप्पाच्या गळ्यामध्ये जाणार आहे. आणि आपण बघतो या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये बाप्पाला आपण बघतो जल्लोषामध्ये बाहेर काढण्यात येणार आहे. या ठिकाणी आपण बघितलं मोठ्या प्रमाणात जे ढोल ताशा पथके ते देखील आलेले आहेत. तसंच आपण दुसरे वाद्य ते देखील या ठिकाणी होते आणि त्यांनी देखील आपली मानवंदना आहे ती लालबागच्या राजाला दिलेली आहे. आणि आता थोड्या वेळामध्ये आरतीला देखील सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर लालबागचा राजा हा प्रस्थान करणार आहे मंडळातून. आणि या ठिकाणी आपण बघतो प्रत्येक भाविक लालबागच्या राजासाठी लांबून लांबून दर्शनासाठी येत असतात आणि या ठिकाणी मोठी गर्दी होत असते. हा मानाचा गणपती आहे आणि या ठिकाणी प्रत्येक जण आपला भाविक काही ना काहीतरी मागत असतो. आणि आपण आता पण देखील बघितलं सर्वांची एकच भावना आहे की बाप्पा तुम्ही पुढच्या वर्षी लवकर या, अशी गोष्ट देखील या ठिकाणी होत आहे. तसंच आपण बघितलं तर प्रत्येक जण आतुर आहे आपल्या बाप्पाला बघण्यासाठी. या ठिकाणी काही जण नागरिक भावूक पण झालेले आहेत, कारण की बाप्पा हा 10 दिवस त्याची पूजा अर्चना केलेली आहे आणि त्यानंतर आता बाप्पा आपला सोडून जातो. त्यामुळे कुठेतरी भाविक म्हणजे आपल्या त्यांचे डोळे हे पाणावलेले आहेत, तसेच भाविक हे भावूक देखील झालेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी आपण बघितलं तर पूर्ण उत्साहामध्ये आनंदामध्ये बाप्पाला निरोप देण्यात येणार आहे. आणि आपण बघतो या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. सीसीटीव्ही कॅमेरे देखील लावण्यात आलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी ही नजर ठेवण्यात येते, कारण की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी लालबागच्या राजाला असते आणि या ठिकाणी काही कोणताही गैरव्यवहार होऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. तसंच आपण बघितलं तर या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे देखील लावण्यात आलेले आहेत आणि जागोजागी आपण बघितलं लालबाग राजाचे कार्यकर्ते हे ठिकठिकाणी उभे आहेत. जिकडे काही गैरव्यवहार दिसत त्यासाठी हे सर्व कार्यकर्ते देखील या ठिकाणी उभे करण्यात आलेले आहेत. तसंच आपण बघितलं थोड्या काही वेळापूर्वी मुंबईचा राजा हा देखील प्रस्थान झालेला आहे. तो देखील आता लालबागच्या परिसरामध्ये येणार आहे आणि आता बघितलं आपण तो आपल्या गणेश गलीच्या परिसरामध्ये फिरत असून आता लालबागच्या परिसरामध्ये आणि त्यामध्ये आता ही आरती देखील लालबागच्या राजाची सुरू होणार आहे. त्यानंतर लालबागच्या राजा देखील हा प्रस्थान होणार आहे. आणि कुठेतरी आपण बघतो एक क्षण असा येतो की लालबागचा राजा आणि मुंबईचा राजा हे समोरासमोर येतात आणि त्यावेळी मोठी घोषणा ही प्रत्येक मंडळाकडनं केली जाते. तेव्हा तो एक क्षण हा बघण्यासारखा असतो आणि हा क्षण बघण्यासाठी आपण म्हणतो लोक मोठ्या संख्येने भाविक असतील, जे लांबून लांबून आलेले नागरिक असतील, हे या क्षणासाठी आतुर असतात आणि हा क्षण बघण्यासाठी पूर्णपणे पूर्ण लालबाग हा परिसर सज्ज झालेला असतो. आणि आपण बघितलं तर लालबाग हा आपण एक हब आहे. या ठिकाणी मोठे मोठे मानाचे गणपती या ठिकाणी आहेत आणि आपण सर्व मानाचे गणपती या लालबाग परिसरामधूनच होऊन जातात आणि या ठिकाणी मोठा उत्साह आणि हा आनंद फक्त गणपतीच्या सणामध्ये पाहायला मिळतो.
जी
आणि आपण म्हणतो हा एक दिवाळी जशी आहे ही साजरी केली जाते आणि मोठ्या उत्साहामध्ये हा सण लालबाग परिसरामध्ये साजरा केला जातो.
अगदीच अगदीच मनोज, आपण लालबागच्या राजाचीच दृश्य पाहतोय आणि आपण पाहतोय की तिथे अगदी तयारी आता सुरू आहे विसर्जनाच्या मिरवणुकीची. साधारण कधी या बाप्पाची विसर्जन मिरवणूक निघणार आहे? कारण अनेक भाविक हे देखील आता ज्यांनी ज्यांनी दर्शन इथे मंडळामध्ये येऊन घेतलेलं नाहीये, ज्यांना ते घेता आलेलं नाहीये, ते आता भाविक विसर्जनाची वाट पाहत आहेत की त्यावेळी तरी आपल्याला बाप्पाचं दर्शन निदान घेता यावं यासाठी.
नक्कीच आणि आता तुम्ही महत्वाचं आहे म्हणजे आरती जी आहे ती आजच्या लालबागच्या राजाची 5 मिनिटांमध्ये सुरू होणार आहे आणि लांबून लांबून नागरिक हे बाप्पा लालबागच्या राजाच्या दर्शनाला येत असतात आणि काही भाविकांचं हे दर्शन हे 10 दिवसामध्ये झालेलं असतं, त्यांना देखील आपण लालबागच्या राजाला बघत असतो आणि त्यासाठी सर्व भाविक देखील या ठिकाणी आलेले आणि या ठिकाणी आरती, भव्य आरती आहे काही सेकंदामध्ये सुरू होणार आहे.
जी
त्यासाठी सर्व भाविक आता आपण उत्सुक लालबाग आपल्या बाप्पाला निरोप देण्यासाठी ही आरती महत्वाची आहे आणि भव्य अशी आरती ही या ठिकाणी नेहमी म्हटली जाते. आणि आपण तर लालबागचा राजा हा सर्वांना पावणारा गणपती आहे. सर्व काही ना काही आपला मागण्या या बाप्पाकडे मागण्या साकडं घालत असतात आणि सर्वांचा आपण मिळतो एकच सांगणं बाप्पा तू पुढच्या वर्षी लवकर हे साकडं या ठिकाणी घेतलं जातं आणि आपण मिळतो या ठिकाणी मोठा आनंद आणि उत्साह या ठिकाणी केला जात आहे.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर 14 विद्या 64 कलेची देवता म्हणून गणरायाला आपण वंदन करत असतो, त्याची पूजा अर्चना करत असतो. प्रत्येक कार्याचा पहिला मान हा गणपतीला दिला जातो, त्याची पूजा करून प्रत्येक कार्याला सुरुवात केली जाते. अशा या गणराजाचा विसर्जनाचा क्षण आता जवळ आलेला आहे, बाप्पाला निरोप देण्याचा क्षण जवळ आलेला आहे. आणि गणरायाच्या जर आपण जन्माच्या कथा ऐकल्या तर त्या अनेक कथा आपल्याला ऐकायला मिळत आहेत. प्रत्येक पुराणामध्ये वेगवेगळी कथा आपल्याला ऐकायला मिळते. देवी पुराणामध्ये ज्याप्रमाणे किंवा शिवपुराणामध्ये ज्याप्रमाणे आख्यायिका आहे त्यानुसार जर आपण ऐकलं तर पार्वतीने एक दिवस नंदीला द्वारपाल म्हणून नियुक्त करून जेव्हा स्नान करायला गेली होती आणि त्यावेळी शंकर भगवान तिथे आले होते. नंदीला झुगारून त्यांनी न्हाणीघरामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे पार्वती माता अपमानित झाली होती, रागाने क्षुब्ध झाली होती आणि कोणीतरी द्वारपाल असावा दरवाजावरती की जो आपलं ऐकेल, जो आपल्या परवानगीशिवाय आतमध्ये कोणालाही सोडणार नाही, अशा एका मूर्तीची, एका सुंदर पुत्राची निर्मिती त्यांनी केली आणि त्यामध्ये त्यांनी प्राण आणला आणि त्याला या दरवाजापाशी, द्वारापाशी उभं केलं. द्वारपाल नेमून पार्वती स्नानास गेली असता त्यावेळी जिथे शंकर आले, शंकर भगवान आले आणि त्या कुमाराने ज्यावेळी शंकराला अडवलं, पहिल्यांदा कुमारासोबत त्यांचा वाद आणि नंतर पार्वतीच्या मनातील इंगिताप्रमाणे युद्ध झालं आणि या युद्धानंतर जे घडलं ही सगळीच आख्यायिका आपल्याला माहिती आहे. आणि अशा प्रकारे देवी पुराणामध्ये किंवा शिवपुराणामध्ये ही एक आख्यायिका बाप्पाच्या जन्माची सांगितली जाते.